राज्यात मुसळधार पाऊस सुरू. मुंबई, पुणे, रायगड, रत्नागिरी, सातारा येथे orange alert जारी. राज्यात ठिकठिकाणी पुढील 3 दिवस मुसळधार पावसाचा इशारा वर्तवण्यात आला आहे. त्यामुळे नागरिकांना आवश्यक असेल तरच घराबाहेर पडा असे आवाहन देखील हवामान विभागानं केलं आहे. महाराष्ट्राचे नवे राज्यपाल यांचा शपथविधी. महाराष्ट्राचे नवे राज्यपाल आचार्य देवव्रत यांचा शपथविधी सोहळा संपन्न. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे राज्यपाल आचार्य देवव्रत यांच्या शपथविधी सोहळ्यादरम्यान उपस्थित होते. भारतीय संघाने पाकिस्तानवर विजय मिळवला. भारतीय संघाने यूएईनंतर दुबई येथे पाकिस्तानवर सहज विजय मिळवला. भारतीय संघाने या सामन्यात सांघिक कामगिरीच्या जोरावर पाकिस्तान विरुद्ध धमाकेदार विजय साकारला. शरद पवारांनी एक्स म्हटलं तर वाय समजायचं, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचा टोला. मराठा ओबीसी संघर्षावर शरद पवारांनी भूमिका मांडली तर शरद पवारांनी एक्स म्हटलं तर वाय समजायचं, याकरताच शरद पवार प्रसिद्ध आहेत असा खोचक टोला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी शरद पवारांना लावला. पंढरपुरातील उजनी धरणाला पूरस्थिती. राज्यात सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे पंढरपुरातील उजनी धरणाला पूरस्थिती. पंढरपूरमध्ये उजनी धरण तब्बल 108% भरल्याने धरणातून भीमा नदीत 60,000 क्युसेक विसर्ग सुरू.